नमस्कार. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विवाह ही सर्वोत्कृष्ट योजना आहे. या विवाह संस्थेचा विवाहामध्ये पती पत्नी हे त्याचे मुख्य स्तंभ आहेत. विवाह म्हणजे दोन जीवाचं मिलन नाही, तर आपल्या संस्कृतीमध्ये विवाह हे दोन परिवाराचं मिलन असतं आणि दोन दोन परिवाराचं एकत्रीकरण होत असताना त्यामध्ये त्यांचे स्वभाव, त्यांचा मनाचा मोठेपणा, त्यांची प्रवृत्ती ह्या सगळ्या गोष्टींची उकल आपल्याला होणं गरजेचं असतं. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण विश्वात भारतीय संस्कृतीचं गुणगान केलं जातं आणि त्यामध्ये कुटुंब संस्था हा भरभक्कम पाया, त्या विवाह संस्थेचा जो भरभक्कम पाया आहे तो कुटुंब संस्था आहे. मग ही कुटुंब संस्था जी आहे ही याचे मुख्य स्तंभ जर आपण विचार केला तर ते म्हणजे पती आणि पत्नी. मग या दोघांच्या संबंधामध्ये माधुर्य असणं हे संपूर्ण परिवाराला खेळीमेळीच्या वातावरणात ठेवण्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. मग हे दोन स्तंभ जे आहेत त्यांचं जर विचारांची देवाणघेवाण उत्कृष्ट होत असेल तर आपली ही कुटुंब संस्था खूप चांगल्या प्रकारे टिकून राहू शकते. आता यासाठी आपण काय करू शकतो, तर आपल्याला माहिती आहे की वेदांमध्ये ज्याचा उल्लेख आहे की ज्योतिषशास्त्र, जे वेदामध्ये उल्लेख असणारा जो पॉईंट आपण जर त्याचा श्लोक म्हटला तर वेदस्य चक्षु किल शास्त्रमेत, म्हणजे वेदाचा डोळा, वेदांग ज्योतिष असं म्हटलं जातं. म्हणजे वेदाचा एक अंग म्हणजे ज्योतिषशास्त्र आणि या ज्योतिषशास्त्राचा उपयोग त्या व्यक्तिमत्वाचा स्वभाव, त्याची काम करण्याची पद्धत, त्याची मानसिकता, त्याचं आरोग्य, त्याची कुटुंबामधलं जे काही पारिवारिक जे रिलेशन आहे ते समजून घेणं, त्याचं संतती सौख्य, त्याचं वैवाहिक सौख्य, त्याची बोलण्याची पद्धत, ह्या सगळ्या गोष्टींची उकल आपल्याला या ज्योतिषशास्त्रामार्फत होत असते. म्हणजे असा ऋषीमुनींचा वारसा असणारा आपला भारत देश, पण या देशामध्ये सुद्धा कुंडली जुळवूनच विवाह करायला पाहिजे का असा प्रश्न येणं हीच खरी शोकांतिका आहे. जिथे आपल्या बाहेरच्या देशामध्ये आपल्या संस्कृतीचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला जातो, ती अंमलात आणण्याचा प्रयत्न केला जातो, त्याच्यावर रिसर्च होतं आणि आपल्याला सगळं आपल्या पूर्वजांनी जे दिलं आहे त्याचा सांभाळ करताना, त्याचा वापर करताना बरेचदा खूप जास्त समस्येला फेस करावं लागतं. तर मला असं वाटतं की आजच्या आधुनिक काळामध्ये आज मुलगा आणि मुलगी दोघंही चांगले शिकलेले असतात, आपल्या पायावर उभे असतात, भरभक्कम पगार असतो, त्यामुळे कोणीही कोणावर डिपेंड नसतं.
म्हणून पूर्वीच्या काळात जे होतं की स्त्री ही पुरुषांवर डिपेंड राहायची, त्यामुळे तिची सोशिकता, सहनशीलता ही जास्त असायची. हे आपल्याला स्वीकारावंच लागेल. आजच्या काळामध्ये ती इंडिपेंडंट आहे तर तिची सहनशीलता कमी झालेली आहे. आणि मग अशा वेळी त्या दोघांचे स्वभाव जर एकमेकाला पूरक असतील तर त्यांचा संसार हा थाटात चांगल्या प्रकारे चालू शकतो. जसं उदाहरणादाखल आता माझ्याकडे बरेच क्लायंट येतात. मागच्या 25 वर्षापासून मी या वास्तू आणि ज्योतिष क्षेत्रामध्ये काम करते. तर बरेच जे माझ्याकडे लोक येतात त्यामध्ये बरेचदा मुलं म्हणतात की मॅडम, आम्हाला ना अशी मुलगी पाहिजे की ती गृहिणी नको आहे, ती माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारी, वर्क करणारी, नोकरी करणारी मुलगी हवी आहे. मग त्यावेळी त्या प्रकारच्या मुलीचा शोध आपण कुंडलीच्या माध्यमातून घेऊ शकतो की वरवर जरी पॅरेंट्स म्हणत असतील की नाही आमची मुलगी अशी आहे तशी आहे, परंतु ग्रह आपल्याला सांगतात की ती कर्तृत्ववान आहे की ती गृहिणी आहे. जसं साधं उदाहरण घेतलं तर रोहिणी नक्षत्राची मुलगी ही काय असेल, उत्तम गृहिणी असेल, तिच्यामध्ये कलात्मकता असेल, घरामध्ये वावरणारी असेल. पण त्याचसोबत त्याच वृषभ राशीचं रोहिणी नक्षत्र ही कला सुलभ असणारी, कलात्मकता असणारी अशी असेल. पण ह्याच्याच उलट वृषभ राशीमधलंच जर कृतिका नक्षत्राची मुलगी असेल तर ती मोस्ट डिसिप्लिन असेल, स्ट्रिक्ट असेल, ॲडमिनिस्ट्रेटर असेल आणि कर्तृत्ववान असेल. तिला म्हणजे कुठलाही जी काही पोस्ट मिळाली तर त्याला न्याय देणारी असेल, मग महत्त्वाकांक्षी असेल. मग आपल्याला हे ग्रह नक्षत्र हे आपल्याला सांगत असतात की आपण कुठल्या ही व्यक्तिमत्व कशा प्रकारचं आहे. मग जर सेम विचाराचे किंवा जशी त्याला पाहिजे किंवा तिला पाहिजे तसा जर जोडीदार मिळाला तर मला वाटतं त्यांचा संसार हा चांगल्या प्रकारे चालू शकतो. आता सामान्यपणे असा सूर असतो, म्हणजे गुणमेलन ग्रहमेलन करताना बरेचदा क्लायंट येतात आणि ते सांगतात की मॅडम काय सांगू तुम्हाला, आम्ही कुंडली जुळवून विवाह केला, म्हणजे नाही सॉरी कुंडली जुळवून चुकला माझा शब्द, आम्ही ना गुण जुळवले होते आणि सगळं बघितलं होतं, पंडितांनी सांगितलं, पण तरीसुद्धा त्यांचा डिवोर्स होतोय, त्यांचा डिवोर्स झालाय. तर अशा वेळी मला हे सांगायचं आहे की फक्त गुण जुळवून वैवाहिक सौख्य हे जाणून घेणं खूप कठीण काम आहे. त्याचं कारण आहे की गुण जुळवतो आपण फक्त एका चंद्रावरून, चंद्राच्या नक्षत्रावरून, पण 9 ग्रहांपैकी, 9 मुख्य ग्रहांपैकी चंद्र हा एक ग्रह आहे, पण बाकीचे 8 ग्रह काय करतायत, ते कुटुंब सौख्य देतायत का, ते वैवाहिक सौख्य चांगलं सांगतायत का, संतती सौख्यासाठी चांगली स्थिती आहे का, यासाठी त्या व्यक्तिमत्वाची मानसिकता कशी आहे, स्वभाव कसा आहे, ॲग्रेसिव्ह आहे की शांत आहे, संयमी आहे, ह्या गोष्टी कशा कळतील फक्त एका चंद्रावरून. आणि म्हणून लोक जे म्हणतात की हां 5 मिनिटात पंचांगावरून गुणमेलन आम्हाला गुण सांगितले आणि आम्ही केलंय. तर तिथे मला हे आमच्या ज्योतिषकारांनाही सांगायची इच्छा असते की थोड्याशा ज्ञानावर फक्त गुण सांगून विवाहाचा निर्णय देणं हा चुकू शकतो. यासाठी जर आपण त्यासोबत ग्रहमेलनही केलं तर व्यक्तिमत्वाचा अंदाज येतो. साधं उदाहरण घेऊया आपण. बरेचदा हा पण प्रश्न असतो की मॅडम, आमच्या मुलीला ना कोणत्या राशीचा मुलगा चालेल किंवा मुलाला कोणत्या राशीची मुलगी चालेल. अहो, फक्त राशीवरून जर अंदाज आला असता तर ती कुंडली बघण्याची गरजच नसती ना. साधं उदाहरण जे तुम्हाला समजेल ते मी सांगते की एखादा सुरेखा नावाची मुलगी आहे आणि एखादा सुरेश नावाचा मुलगा आहे तर त्यांच्यासाठी पंचांग पण बघायची गरज नाही, 36च्या 36 गुण त्यांचे जुळतील. मग आता 36 गुण जुळले म्हणजे त्यांचं वैवाहिक सौख्य चांगलं राहील का? तुम्ही मला सांगा की सुरेखा नावाची सर्व व्यक्ती सारख्या स्वभावाची आहे का? त्यांचा बौद्धिक दर्जा सारखा आहे का? त्यांची मानसिकता सारखी आहे का? त्यांचं फायनान्शियल सिच्युएशन सारखी आहे का? मुळीच नाही. नकारार्थी उत्तर आहे की नाही याचं? म्हणजेच याचाच अर्थ की व्यक्तिमत्वाची उकल होण्यासाठी त्या व्यक्तिमत्वाच्या कुंडलीचा विचार, त्याचा लग्नभाव ही त्याची मानसिकता सांगते, त्याचं कुटुंबस्थान हे त्याच्या कुटुंबातली जे रिलेशन्स आहेत ते सांगू शकतात, त्याचा स्वभाव सांगू शकतात, त्याच्या खाण्याच्या पद्धती सांगू शकतात. आज जे काही भरकटलेला समाज आहे, मोबाईलमुळे, समाज माध्यमांमुळे जो काही समाज भरकटतो आहे, व्यसनी होतो आहे, तर खरंच त्या मुलामध्ये तसे गुण आहेत का, मुलीमध्ये तसं काही नेगेटिव्ह आहे का, हे समजण्यासाठी तिची मानसिकता सांगणारा चंद्र, त्याचं नक्षत्र, त्याचं बुध, त्यानंतर संततीस्थान बिघडलेलं आहे का, विवाहस्थान बिघडलेलं आहे का, मुलगा आहे तर तो म्हणजे त्याचा प्रोग्रेस कशा प्रकारे आहे, या सगळ्यांचा अंदाज घेण्यासाठी आपण कुंडली जुळवून विवाह करण्यासाठी प्रवृत्त करत असतो. दुसरा असाही सूर असतो की मॅडम आम्हाला ना आता आपल्याला माहिती आहे की मुलींची संख्या कमी आहे आणि मुलांना मुलींच्या शोधामध्ये खूप भरकटावं लागतं, वय निघून जातं. मग अशा वेळी आपल्याला असा प्रश्न येतो की मॅडम आम्हाला हे स्थळ करणं भाग आहे, आम्हाला याच्यामध्ये काहीही कॉम्प्रोमाइज करता म्हणजे आम्हाला याच्यामध्ये काहीही करता येणार नाही आहे, मग उगाच आम्ही हे बघून आमच्या डोक्यात भूत कशाला घालायचं? आता मला सांगा, साधं मेडिकल लँग्वेज मेडिकल भाषेमध्ये बोलायचं झालं तर आपल्याला एखादा त्रास होतो आहे तर डॉक्टरांकडे गेलो तर ते उगाच आपल्या डोक्यात भूत घालतील, म्हणून जर आपण ते दाखवलं नाही तर तो आजार वाढणार नाही का, तो थर्ड स्टेजला जाणार नाही का? मग त्याच प्रकारे की आपल्याला जरी माहिती आहे की ह्याच मुलीशी किंवा मुलाशी विवाह करायचा आहे तरीसुद्धा कुंडलीतल्या जर आपण जमेच्या बाजू आणि नकारात्मक बाजू समजून घेतल्या आणि मग त्याच्यावरनं जर आपण विचार केला की ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, म्हणजे उपायांचा विचार केला, म्हणजे इथे जर आपल्याला समस्यारूपी काटे दिसतायत तर उपायरूपी चप्पल घालणं गरजेचं नाही का?
कारण की पुढे काय समस्या आहे समजून घेतल्या तर त्यानुसार आपण त्याचा फायदा करून घेऊ शकतो. अशा प्रकारे ह्या ज्योतिषाचा आपण उपयोग पदोपदी करू शकतो गुणमेलन आणि ग्रहमेलन करण्यासाठी. आणि असे अनेक मुद्दे आहेत, पण त्यातला आणखी एक मुद्दा जाता आता सांगेल की मंगळ, मंगळी मुलगी किंवा मंगळी मुलगा. तर बरेचदा असा मतप्रवाह आहे की बाबा मंगळी मुलगी आहे ना नको, म्हणजे माझा मुलगा मंगळी आहे तरी सुद्धा समोरची मुलगी मंगळी नको का? अरे मंगळ हा समजून जर घेतला तर मंगळ म्हणजे ऊर्जा, प्रभाव, त्याच्यामधली प्रचंड क्षमता. मग हा जो उत्साह, ऊर्जा, महत्वाकांक्षा असा जो मंगळ आहे, डेअरिंग, डॅशिंग, हा मंगळ जर मंगळी मुलगा आहे तर मंगळी मुलगीच असणं उत्तम राहील, म्हणजे त्याच्या ऊर्जेला ती ऊर्जा मॅच होईल. मंगळी मुलगा असेल आणि मंगळी मुलगी नॉन मंगळी असेल तर दोघांमध्ये खूप तफावत राहील. हा खूप फास्ट ॲक्टिव्ह असेल तर तो इनॅक्टिव्ह असेल. त्यातही खूप सारे प्रकार आहेत की मंगळ बिघडलेला असेल तर सौख्य बिघडलेलं राहील वगैरे, हे पण आपल्याला ग्रहांच्या आधारेच बघावं लागतं. आणि म्हणून आपल्याला अभिमान असायला पाहिजे की ज्या ऋषीमुनींच्या वारसा असणाऱ्या भारत देशात आपण जन्माला आलो, त्या ठिकाणी जर आपण ह्या शास्त्रांचा, ही शास्त्र अशी आहेत की ती धारण केल्यानंतर, जसं हिरा आहे की हिरा धारण केल्यानंतर तो चमकल्याशिवाय राहत नाही, तसंच आपली ही जी ऋषीमुनींनी दिलेली शास्त्र आहे ती आपण उपयोगात आणल्यानंतर आपल्या जीवनामध्ये भरभराट होईल, आपल्यासोबत आपली जी भारतीय संस्कृती आहे ती टिकेल, कुटुंब संस्था टिकेल आणि आपल्या भारत देशाचा खऱ्या अर्थाने उत्कर्ष होईल, सर्वांगीण विकास होईल असं मी म्हणेन. आणि म्हणून ज्योतिषाचा गुणमेलन आणि ग्रहमेलनसाठी नक्की वापर करावा. अशाच प्रकारचे व्हिडिओ घेऊन पुन्हा येणार आहे. धन्यवाद.